स्वयंपाकात स्वादाची जान, डीएम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डीएम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डीएम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डीएम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डीएम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डीएम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या अल्ट्राटेक सिमेंटच्या वतीनं अल्ट्राटेक शुभारंभ या एकदिवसीय ग्राहकाभिमुख कार्यक्रमाचं उद्घाटन माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे, इचलकरंजी, महाराष्ट्र यांच्या हस्ते आणि regional head technical engineer Sheetalraj Sindkhede, territory sales head Kolhapur Avinash Jevurkar आणि जयवंत लोखंडे, channel relationship manager Kalpak Mehta, engineer आणि architect association Ichalkaranji engineer Rajendra Khanderajuri, vice president builder association of India Ichalkaranji centre engineer Sheetal Kajwe, vice president CREDAI Ichalkaranji Tanaji Harale, UltraTech सिमेंटचे डीलर नितीन धूत, घनश्याम सावलानी, सुरेश चौगुले, अशोक गुंडे, करण मनवानी यांच्या उपस्थितीत महेश भवन, इचलकरंजी इथं करण्यात आला. गृहनिर्माणाच्या वाटचालीत प्रत्येक पावलावरचा साथीदार बनण्यासाठी आयोजित अल्ट्राटेक शुभारंभ यामध्ये आधुनिक बांधकाम साहित्य, आदर्श बांधकाम पद्धती, पर्यावरणपूरक घरं आणि आपल्या मनातील घर बांधणीबद्दल असलेल्या शंकांबद्दल सविस्तर माहिती एकाच छताखाली देण्यात आली. यावेळी बोलताना प्रकाश आवाडे यांनी अल्ट्राटेक सिमेंटची विश्वासार्हता, गुणवत्ता तसंच अत्याधुनिक उत्पादनं, सेवा यांचा वापर इचलकरंजी शहराचं बांधकाम वैभव वाढवण्यासाठी नक्कीच होईल, असे गौरवोद्गार काढले. या कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतील स्वतंत्र गृहनिर्माते तसंच इंजिनियर्स, आर्किटेक्ट, बिल्डर्स, विक्रेते, व्यापारी, उद्योजक या सर्वांना निमंत्रित करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला सुमारे 1000हून अधिक लोकांनी दिवसभरामध्ये सहभाग नोंदवला आणि त्यांनी घर बांधणी प्रक्रियेमधील विविध स्तरांवर लागणारी उत्पादनं, सेवा तसंच योग्य वापराबाबत मार्गदर्शन याची माहिती घेतली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अल्ट्राटेक सिमेंटचे डीलर हर्षल धूत, रोहित सावलानी, सुजित चौगुले, अनुप गुंडे, बंडोपंत विभुते, करण मनवानी, नितीन शिंदे यांनी विशेष योगदान दिलं.
अल्ट्राटेक सिमेंट कंपनी ही अतिशय एक चांगला ब्रँड आहे. सर्वसामान्य लोकांच्यामध्ये या सिमेंट कंपनीनं विश्वास निर्माण केला आहे. माझी अपेक्षा आता अशी आहे की अल्ट्राटेक केवळ मोठ्या फ्लॅटमध्ये राहणाऱ्या, बंगलोमध्ये राहणाऱ्या लोकांचं आवडीचं सिमेंट राहू नये. गोरगरिबांची घरं निर्मितीमध्ये अल्ट्राटेकने एक पाऊल पुढं टाकावं आणि पंतप्रधान आवास योजनेसारख्या प्रोजेक्टमध्ये टर्नकी प्रोजेक्ट त्यांनी स्वतः घेण्याच्या संबंधीचा प्रयत्न करावा. इचलकरंजीमध्ये 3000 घरं गोरगरिबांच्यासाठी बांधायचा आम्ही प्रयत्न करतोय. पंतप्रधान आवास योजनेतनं आम्ही ते बांधणार आहोत. साधारण 7.5 लाखाच्या आसपास त्याची किंमत येणार आहे. 325 फुटाचं ते घर असणार आहे. 3,90,000 रुपये त्याची सबसिडी असणार आहे. उर्वरित पैसे लाभार्थीनं स्वतःचं कॉन्ट्रीब्युशन आणि लोन म्हणून द्यायचं आहे. लोनची व्यवस्थासुद्धा आम्ही करतोय. मी अल्ट्राटेक कंपनीला मुद्दामून सुचवेन की गोरगरिबांची घरं ती प्रीकास्टमध्ये वॉल वगैरे झालं तर ते आज लोकांना पाहिजे आहे, कारण तेवढा स्पेस वाढतो, कॉस्ट कमी येतो. यासाठी म्हणून पुढाकार घेऊन असा एक नवीन नवीन उपक्रमामध्ये आम्ही केवळ व्यवसाय धंदा करत नाही, तर आम्ही गोरगरिबांच्यासाठी रस्त्यावर आलो आहे, हा मेसेज त्यांचा जाईल. अल्ट्राटेकनं जरूर विचार करावा. अल्ट्राटेकला शुभेच्छा. इचलकरंजीमध्ये अल्ट्राटेक सिमेंट कंपनीनं ग्राहकांच्यासाठी, जनतेसाठी ओपन एक्झिबिशन केलेलं आहे. तिथं बांधकामाची माहिती व्हावी, अल्ट्राटेक का स्पेशल आहे हे समजावं, यासाठी फार चांगल्या पद्धतीचं प्रदर्शनाचं आयोजित केलेलं आहे. इचलकरंजीचे बिल्डर्स असोसिएशन असू दे किंवा इचलकरंजीचे क्रीडाई असू दे, त्या सगळ्यांना एकत्रित करून नितीन दूत आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने यामध्ये पुढाकार घेऊन एक्झिबिशन केले. फार चांगलं एक्झिबिशन केले. त्यांना धन्यवाद आणि त्यांचं अभिनंदन.
नमस्कार. आज अल्ट्राटेक सिमेंटच्या वतीनं अल्ट्राटेक शुभारंभ या कार्यक्रमाचं आयोजन इचलकरंजी येथे करण्यात येत आहे. हे शुभारंभ कार्यक्रम आज सकाळी 10पासून ते 6 वाजेपर्यंत सर्वांसाठी खुला आहे. या कार्यक्रमासाठी आम्ही आवर्जून इथं आमंत्रित केलेलं आहे ते एक ज्यांचं कन्स्ट्रक्शन चालू आहे असे घरमालक लोक, त्याचबरोबर इंजिनियर्स, आर्किटेक्ट्स, विक्रेते, फेरविक्रेते बंधू, ज्यांच्या माध्यमातून आज इचलकरंजी नगरीमध्ये जे आहे ते बांधकाम साकार होत आहेत, अशा सर्वांना स्टेक होल्डर्सना आम्ही इथं कार्यक्रमात बोलवलेलं आहे. या कार्यक्रमाचा मेन उद्देश जो आहे तो बांधकामात जे काही नाविन्यपूर्ण उत्पादने येत आहेत, नाविन्यपूर्ण कन्सेप्ट्स येत आहेत, हे लोकांपर्यंत पोहोचले पाहिजेत आणि या सर्व उत्पादने, सर्व्हिसेस आणि संकल्पना यांच्या माध्यमातून बांधकामाचा प्रवास जो आहे विविध स्टेजेसमधनं कस्टमर्सना करत असताना ह्या सर्व गोष्टींचा फायदा व्हावा आणि त्यांना प्रत्येक स्टेजमध्ये लागणारी उत्पादने, त्याच पद्धतीने सेवा व मार्गदर्शन हे व्यवस्थित वेळेवरती मिळावं आणि त्यांचा बांधकामाचा प्रवास हा सुखकर व्हावा या दृष्टिकोनातून ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तरी आज इथं इचलकरंजी शहरातील सर्व बांधकाम करणारे घरमालक तसेच इंजिनियर्स, आर्किटेक्ट्स आणि विक्रेते बंधू यांचं सर्वांचं आज इथं सहर्ष स्वागत आहे आणि हे कार्यक्रम आज सकाळी 10 ते संध्याकाळी 6 या कार्यक्रमामध्ये होत आहे. धन्यवाद.